घटस्थापनेचा आज दिवस आहे तिसरा, वार आहे बुधवार, तारीख आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा रंग आहे निळा आणि देवीचं रूप आहे चंद्रघंटा. चंद्रघंटा देवी ही शौर्य आणि सौंदर्याचं प्रतीक मानली जाते. त्याचबरोबर ही चंद्रघंटा देवी संरक्षणाचं सुद्धा प्रतीक मानली जाते. आणि बघा, आजचा जो रंग निळा आहे ना, तो रंग ताजगी आणि मानसिक स्थिरता माणसाला दाखवून देतो. आकाशाचा रंग हा निळा आहे आणि त्याच्याकडे बघितल्यानंतर आपल्या नजरेला किती स्थिरता आणि शांतता प्राप्त होते आपल्या सगळ्याला माहितीच आहे. आणि आजची ही चंद्रघंटा देवी आहे ना, शौर्य आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. तुम्ही जर देवी महात्म्य किंवा दुर्गा सप्तशती या ग्रंथांचं कधी वाचन केलं असेल ना, तर तुम्हाला त्या ग्रंथामध्ये अनुभवायला मिळेल. कारण देवीने खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असुरांपासून देवांचं सुद्धा संरक्षण केलं होतं या ग्रंथांमध्ये दाखवून दिलेलं आहे. अगदी आपण मानव म्हणून पृथ्वीवरती जसे आपले कर्माचे भोग भोगत फिरत असतो ना, त्याच पद्धतीने देवसुद्धा एकेकाळी पृथ्वीवरती फिरत होते. तेव्हाच या वेगवेगळ्या असुरांपासून देवीनंच या सगळ्या देवतांचं रक्षण केलं होतं. म्हणूनच या नवरात्रामध्ये देवीची खूप सेवा आणि भक्ती केली जाते. आज तुमचा आवडता रंग कोणता हे जाता जाता कमेंटमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा.